फाल्गुन पौर्णिमेचे महत्त्व काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहू. तथागत सम्यक संबुद्ध जेव्हा गृहत्यागानंतर सात वर्षांनी कपिलवस्तूला पित्याच्या घरी जातात तेव्हा त्यांचे स्वागत केले जाते. पण राहुलची आई यशोधरा पुढे येत नाही. तिचे म्हणणे असे होते की माझा मान ठेवायचा असेल तर सिद्धार्थ स्वतःच माझ्याकडे येतील आणि मला भेटतील. सर्व नातलगांशी भेटल्यावर तथागतांनी विचारले की यशोधरा कुठे आहे? तिने येण्याचे नाकारले हे समजल्यावर ते उठले आणि यशोधरेच्या दाराकडे गेले. तथागतांसोबत सारीपुत्त आणि मोग्गलान होते. त्यांना तथागतांनी सांगितले की मी मुक्त आहे, पण यशोधरा अजून मुक्त नाही. बरेच वर्षापासून मला पाहिले नसल्यामुळे ती खूप दुःखी झाली आहे. तिचे दुःख हलके झाले नाही तर तिच्या मनाला यातना होतील. तथागताला यशोधरेने स्पर्श केला तर तुम्ही तिच्या आड येऊ नये. जेव्हा तथागत सम्यक संबुद्ध यशोधरेकडे जातात तेव्हा तिला स्वतःला सावरणे कठीण झाले होते. ज्याच्यावर आपण प्रेम केले तो सत्पुरुष सत्याची शिकवण देणारा जगद्वंदनीय भगवान बुद्ध आहे हे विसरून यशोधरेने त्यांचे पाय धरले आणि एकसारखी रडू लागली. राजा शुद्धोदन तिथे आहे याची आठवण झाल्यावर ती लज्जेने उठली आणि विनयाने थोड्या अंतरावर जाऊन बसली. शुद्धोदन राजाने यशोधरेच्या वतीने क्षमा मागितली आणि ते तथागतांना म्हणतात, हे तिचे वागणे तिच्या प्रेमातिशयामुळे आहे, ही काही क्षणिक भावना विवशता नाही. पतिविरहाच्या सात वर्षाच्या काळात सिद्धार्थाने केशवपन केल्याचे तिने ऐकले तेव्हा तिनेही केशवपन केले. जेव्हा तिने ऐकले की आपल्या पतीने सुगंधी द्रव्ये व अलंकार याचा त्याग केला तेव्हा तिनेही त्याचा त्याग केला. ते वापरण्याचे तिने सोडून दिले. आपल्या पतीप्रमाणे ठराविक वेळीच मातीच्या पात्रातून ती अन्न सेवन करीत असे. हे केवळ तात्पुरत्या भावना विवशतेमुळे नसून ते तिच्या मनोधैर्यामुळे आहे. तथागतांच्या परिव्रज्येच्या वेळी यशोधरेने महानता व धैर्य दाखविले होते. त्यानंतर यशोधरेने सात वर्षाच्या राहुलाला राजकुमाराच्या वैभवाला साजेसे असे कपडे घातले आणि ती त्याला म्हणाली, जो तेजस्वी चेहऱ्याचा सत्पुरुष तुला दिसत आहे ना, तोच तुझा पिता आहे. मी अजूनही पाहिल्या नाहीत अशा द्रव्याच्या मोठ्या मोठ्या खाणी त्यांच्याजवळ आहेत. तू त्यांच्याकडे जा आणि ती संपत्ती तुझ्या ताब्यात देण्याविषयी त्यांना विनंती कर आणि त्यांना आपला वारसा हक्क माग.
तेव्हा राहुल बाळ आई यशोधराला म्हणू लागला, कोण माझा पिता? शुद्धोधनाशिवाय दुसरा माझा पिता नाही. यशोधरेने मुलाला उचलले आणि खिडकीतून दाखविले. त्यावेळी तथागत भिक्खू संघासोबत अन्न सेवन करीत होते. आई यशोधरा मुलाला राहुलाला म्हणते, तो पहा तुझा पिता, तुझा पिता शुद्धोधन नव्हे. तसेच बाळ राहुल तथागतांकडे गेला आणि त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून निर्भयपणे आणि प्रेमाने म्हणाला, आपण माझे पिता आहात ना? आणि त्यांच्याजवळ उभा राहून त्यांना म्हणाला, श्रमणा, आपली छाया देखील आनंदमय आहे. तेव्हा तथागत शांतच होते. भोजन झाल्यानंतर त्यांनी राहुलाला आशीर्वाद दिला आणि राजवाड्यातून जाण्यास निघाले. पण बाळ राहुल त्यांच्या मागोमाग गेला आणि तथागतांकडे वारसा मागू लागला. कोणीही त्याला अडविले नाही. स्वतः तथागतांनी सुद्धा त्याला अडविले नाही. सारीपुत्ताकडे पाहून तथागत म्हणतात, माझा पुत्र आपला वारसा मागतो आहे. चिंता आणि दुःख उत्पन्न करणारे नाशवंत असे धन मी त्याला देऊ शकत नाही, पण ज्याचा कधीही नाश होणार नाही अशा पवित्र जीवनरूपी धनाचा वारसा मात्र मी त्याला देऊ शकतो. तथागत बाळ राहुलाला म्हणतात, सोने, रुपे आणि रत्ने यापैकी माझ्याजवळ काहीही नाही, पण आध्यात्मिक धन भरपूर आहे. आध्यात्मिक धन म्हणजे धम्माचा मार्ग. मनाच्या संस्काराच्या साधनेला ज्यांनी आपले जीवन वाहिले आहे यांच्या संघात प्रवेश घेण्याची तुझी इच्छा आहे काय? तेव्हा बाळ राहुल म्हणतो, होय, या संघात प्रवेश घेण्याची माझी इच्छा आहे. आणि बालक राहुल भिक्खू संघात सामील झाले. तो दिवस होता इसवी सन पूर्व पाचशे सत्तावीसचा फाल्गुन पौर्णिमेचा तो दिवस होता. तेव्हा राहुलाचे वय होते फक्त सात वर्ष.